कोणी कितीही खोडा घालण्याचा प्रयत्न केला तरी योजना चालूच राहतील, मुख्यमंत्री eknathshinde यांचा विरोधकांना टोला. आजपासून नवरात्रीला सुरुवात झाली असून सर्वत्र देवीचा जागर होत आहे. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री eknathshinde यांच्या उपस्थितीत बुलढाण्यातील वेद विद्यालयाचे भूमिपूजन संपन्न झाले आहे. मुख्यमंत्री शिंदे माध्यमांशी संवाद साधताना म्हणाले की गोविंदगिरी महाराज यांच्या पुढाकाराने हे वेद विद्यालय होत आहे. एक मोठी वास्तू या ठिकाणी उभी राहणार आहे. खऱ्या अर्थानं जगाला याची गरज आहे. सध्या महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांचा रणसंग्राम पाहायला मिळत आहे आणि याबद्दल बोलताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की कोणी कितीही खोडा घालण्याचा प्रयत्न केला तरी योजना चालूच राहतील. या योजना लाडकी बहीण, लाडके भाऊ, लाडके शेतकरी यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवण्यासाठी तयार केल्या आहेत. येणाऱ्या निवडणुकांमध्ये केलेला विकास, आणलेले उद्योग आणि कल्याणकारी योजना याची पोचपावती महायुतीला मिळणार आहे, असा विश्वास मुख्यमंत्री eknathshinde यांनी व्यक्त केला आहे.
खऱ्या अर्थाने आज जगाला याची गरज आहे आणि हे सर्व विरोधकांना देखील सद्बुद्धी या नवरात्रीच्या निमित्ताने मिळावी. आणि या राज्यामध्ये आज आपण नवदुर्गा, अंबाबाई, भवानी ही आमच्या सगळ्या ज्या लाडक्या बहिणींना आम्ही जे काही निर्णय घेतलेले आहेत, योजना केलेल्या आहेत, अनेक योजना त्यामध्ये मी जात नाही, परंतु या लाडक्या भावांसाठी देखील आम्ही एक योजना सुरू केल्या आहेत. पण एवढंच मी सांगतो, सावत्र भावांना सद्बुद्धी मिळू दे आणि या योजनांमध्ये त्यांनी खोडा घालता कामा नये. त्यांनी खोडा घातला तरीसुद्धा या योजना कायमस्वरूपी सुरू राहतील. या योजना किती बंद पाडण्याचा प्रयत्न केला, कोर्टामध्ये काही लोक गेले, आणखी काही लोक कोर्टात गेले, कोर्टाने चपराक दिली आहे, परंतु या योजना निवडणुकांसाठी आम्ही केलेल्या नाहीत. या योजना माझ्या लाडक्या बहिणींच्या, लाडक्या भावांच्या, लाडक्या शेतकऱ्यांच्या, लाडक्या ज्येष्ठांच्या, सगळ्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवण्यासाठी या केल्यात. म्हणून आई जगदंबा या नवदुर्गा या आजच्या नवरात्रीच्या निमित्ताने हा जो काय गजर होतोय या सगळ्यांच्या आशीर्वादाने या योजना आम्ही सुरू केल्यात. आणि म्हणून येणाऱ्या ज्या आता पुढे निवडणुका आहेत यामध्ये केलेला विकास, आणलेले उद्योग आणि केलेल्या सुरू कल्याणकारी योजना याची पोचपावती या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडकी ज्येष्ठ जनता, सर्व जनता दिल्याशिवाय राहणार नाही. आणि महायुतीच पुन्हा त्यांना पाहिजे हे त्यांनी देखील आपल्या मनोगतातून व्यक्त केलेले आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.